दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी उपनगर police ठाण्यात महिला मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. सोनाली काळे असे या मिसिंग असलेल्या महिलेचे नाव होते. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांना शहरातील कार्डा कन्स्ट्रक्शन दत्त मंदिर येथे पाण्याच्या टाकीमध्ये एक मृतदेह वायरने बांधलेल्या गोणीत आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून अधिक तपास केला असता तसेच घडलेल्या घटनेच्या समोर राहणाऱ्या घराची बारकाईने पाहणी केली असता एका विधी संघर्षित बालकाच्या राहत्या घराच्या लगत असलेल्या पत्र्याच्या खोलीत सिमेंटच्या कोब्यावर रक्ताचे सुकलेले थारोळे दिसून आले व पोलिसांचा संशय अधिक बळावला. संबंधित विधी संघर्षित बालकाची चौकशी केली असता संबंधित महिला व विधी संघर्षित बालकात वाद झाला. पतीला फोन लावण्यासाठी संबंधित महिलेने या विधी संघर्षित बालकाकडे फोन मागितला होता. मात्र त्यांच्यात काही वाद झाला व याच्याच रागातून संबंधित विधी संघर्षित बालकाने हे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
काल उपनगर police स्टेशनच्या हद्दीमध्ये कार्डा कन्स्ट्रक्शन दत्त मंदिर Nashik रोड या भागामध्ये एक साईटवरती गोणीमध्ये एक महिलेचं प्रेत बांधून ते पाण्यामध्ये टाकल्याची घटना लक्षात आली होती. त्या अनुषंगाने पुढील तपास केला असता पहिल्यांदा गुन्हा नोंदवण्यात आला. त्या बाईची ओळख पटवण्यात आली. सदर बाईचं नाव हे सोनाली भानुदास काळे असे आहे आणि त्या संदर्भामध्ये police स्टेशनला 16 तारखेला मिसिंग नोंदवण्यात आली होती. तर ह्या मिसिंगच्या तपासामध्ये आणि इथं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढे तपास केला असता असे लक्षात आले की सदर महिलेच्या शेजारी राहणारा एक विधिसंघर्ष बालक आहे. या विधिसंघर्ष बालकाबरोबर तिची तुतुमेमे झाली आणि त्या ह्याच्यामध्ये त्या सदर विधिसंघर्ष बालकाने सदर महिलेला हातोडीने डोक्यावरती वार केला आणि वार केल्यानंतर तिला गोणीच्या पोत्याच्या गोणीमध्ये या ठिकाणी बांधले. तिला सदर असणारे कन्स्ट्रक्शन साईट होती त्या साईटच्या समोरच्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगाने त्यांनी सदर प्रेत हे खड्ड्यामध्ये टाकून दिल्याचं लक्षात आलं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील जो विधिसंघर्ष बालक आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सदरचा जो तपास आहे तो ACP बारी साहेब, त्याचप्रमाणे उपनगर police स्टेशनचे PI Sapkale आणि जी DBची टीम आहे API Chaudhari आणि DBची टीम यांनी ह्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक police निरीक्षक चौधरी, police उपनिरीक्षक सुरेश गवळी, अंमलदार विनोद लखन, police हवालदार इम्रान शेख, पंकज करपे, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, राहुल जगताप, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रगतवान, मुकेश क्षीरसागर, मिलिंद बागुल, सतीश मडवई यांनी केली असून संबंधित घटनेचा अधिक तपास police निरीक्षक बाबासाहेब दुकळे करीत आहेत. दरम्यान एका विधी संघर्षित बालकाने हा गुन्हा केला असल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.